शिवसेना नेते तसेच युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त amravati शहरात लागलेल्या बॅनरवरून पुन्हा राणा दाम्पत्य आणि उद्धव ठाकरे शिवसेना गटात वादाला पुन्हा खतपाणी देऊन जागृत करण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून येत आहे. तेरा जूनला पंचवटी चौक येथे लावण्यात आलेल्या बॅनरवर ठाकरे गटांच्या शिवसैनिकांनी आदित्य ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा तर दिल्या, मात्र याच बॅनरवर राजकीय स्वार्थासाठी रस्त्यावर होणारी हनुमान चालीसा बंद झाली अशा शब्दाचा प्रयोग केल्याने माजी खासदार navneetrana यांना डिवचण्यात आल्याचे दिसून येत आहे. मातोश्रीवर चाल करून पाहणारी स्वयंघोषित हिंदू शेरनी घायाळ झाली अशा आशयासह amravati लोकसभेचा विजय हा शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्याकडून आम्ही अर्पण करतो अशा शुभेच्छा शिवसेना महानगर प्रमुख पराग गुडदे यांनी लावलेत. आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या बॅनरवरून navneetrana यांना डिवचल्याचा प्रकार दिसून येत आहे. यामुळेच आता या बॅनरची संपूर्ण शहरात चांगलीच चर्चा रंगलेली दिसून येत आहे.